कोण्या वंशी होता जीव
होता जीव नाही पाहिला देव, कोण्या वंशी होता जीव नाही पाहिला.
अहो कोण्या कारण माझ्या घराची खबर बापा माझं नाही ठाव. घर कोणतं? हे घर का? नाही नाही, हे घर जे जे दिसे ते ते नासे, चंद्र सूर्य डुबलवा, तीन ताळ चौदा भुवान अंधकार पडलवा.
अंधकार पडल बा.
हे वस्तू दिसणारी या डोळ्यानं सर्वी नाश पावणारी आहे, सर्वी नाश पावणारी आहे. पण जे दिसत नाही ती वस्तू कोणती आहे? भगवंत पाहिला कोण? पाहिला का देव? जीव कोण पाहिला का? जीव कोणापासून उत्पत्ती झाली? जीव आणि शिव स्वरूप एक आहे, पण जीव हे नाव कशाने पडलं?
माया
मायेच्या अधीन गेला म्हणून त्याचं नाव जीव पडलं.
जीव पडलं,
मायेच्या स्वाधीन केला आणि मायेच्या कर्तव्यामुळे या ध्यान कर्तव्य केलं तर जीवाला चौऱ्याशी भोगणं आली. जीवाला चौऱ्याशी भोगणं आली.
आली
नाही तर तो सनातन आहे. मूळचा होता शिव, मायेमुळे तो भासतो जीव. मूळचा कोण होता? शिव होता, आणि मायेमुळे त्याला डाग लागला, त्याला डाग लागला.
डाग लागला,
सोनारानं सोनं चोरलं, डाग लागाला संगतीनं.
डाग लागला संगतीनं,
म्हणून मुळे ते बाकी पुढे आहेत ना तो झाले त्याच्या इकडे जायचं नाही.
डाग लागला संगतीनं.
हो
अजा मेळा राजा होता, मागीन घातली घरात, सगळे वाक्य आहे.
हो, ते आहे ते जाऊ द्या, तिकडे आपल्याला जाता नाही आपल्या.
म्हणजे माया समजा आपण तिकडे काय जो बैल.
हो बरोबर आहे.